प्रणिता तुम आगे बढ़ो, प्रणिता तुम आगे बढ़ो, प्रणिता तुम आगे बढ़ो.
आगे बढ़ो.
थोडा जोश तर द्या, ओरडताय.
विश्वासात न घेता हे कॉरिडॉर प्रकल्प राबवायचे त्यांच्या डोक्यात आहे. त्यामध्ये अनेक मंदिरं, वाडे, समाधी आहेत साधू संतांच्या. या सर्व गोष्टी ते पाडू इच्छित आहेत. तर आपण सर्वजण कॉरिडॉर बाधित लोक आहात. उद्या भविष्यामध्ये चौऱ्याऐंशी साली एक मास्टर प्लॅन झाला होता ताई, त्या लोकांना अद्याप त्यांचं विस्थापन झालं नाही. त्यामुळे ही सगळी लोकं भयभीत आहेत की त्यांना घरं मिळालं नाहीत, तिथनं गेले घर, त्यांना जागा दिली पण त्यांच्या नावावर घर झालं नाही. अजूनपर्यंत चाळीस चाळीस वर्ष झालं ती लोकं पत्रा शेडमध्ये राहतात. या अशा गोष्टी तिथल्या पहिल्या कॉरिडॉरमध्ये घडलेल्या आहेत. आता परंतु शासन हे रेटून प्रकल्प पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. लोकांच्या इच्छेविरुद्ध लोकांची कुठलीही चर्चा न करता या सर्व आमची एक समिती आहे, त्या समितीने सर्व पक्ष समिती आहेत, मुळे मेंबर आहेत, सुधीर आबा सगळे त्या समितीत सदस्य आहेत. आम्ही शासनाने एक प्रस्ताव सादर केला की कॉरिडॉर कशा
संगीताताई पवारजी, बाळासाहेब देवकरजी, विनय वनारेजी, अविनाश वाळकेजी, व्यंकटेश बोराडेजी, गणेश लोंढेजी, पूजाताई पांढरेजी, उपस्थित सर्वच संदीप पाटीलजी, आदित्य फतेपूरकरजी. धोरण जे आहे ते चुकीचं आहे किंवा एकीकडे सरकार तुम्हाला एक सांगते आणि दुसरीकडे खोटं सांगण्याचा प्रयत्न करते, तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते. हे तर ते दहा वर्षापासून करत आहे, तर ते काय नवीन नाही. आपल्याला माहिती आहे की हे सरकार फसवा फसवा सरकार आहे. आणि कॉरिडॉर जे इथे राहणारी जे लोक आहेत, व्यापारी असतील, राहणारी लोक असतील, त्यांच्या जे मनात आहे तेच झालं पाहिजे. एक वन साइडेड म्हणजे एकतर्फी निर्णय जर सरकार घेत असेल तर तो लोकशाहीच्या विरोधातला निर्णय आहे. तुम्ही मला सांगितलं उदाहरण की आधी पालकमंत्री म्हणाले की मी करतो आणि मग नंतर ते म्हणाले की तुम्हाला लोकांची मानसिकता तयार करायची कॉरिडॉर बनवायला, हे साफ चुकीचं आहे. आणि इथे जे लोकांना पाहिजे, कारण का लोकांची खूप एक तळमळ आहे की अनेक वर्षापासून तुम्ही इथे व्यापारी आहात, घरं आहेत आणि ती खरी ती शोभा आहे मंदिराची. तसं बघितलं तर मंदिराच्या परिसराची, वाड्याची असेल, आजूबाजूच्या सर्व इमारतींची असेल. आणि जर हेच काढून आज तुमच्या मनाविरुद्ध आणि तुम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल तर ते साफ चुकीचं आहे. आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका सोबत मी आहे, माझं समर्थन आहे तुमच्या भूमिकेला. आणि त्यासाठी येणाऱ्या काळात जो काही त्यासाठी संघर्ष करावा लागेल, तुम्ही एकटे नाही आहात, मी आहे तुमच्यासोबत, हे कधीच विसरू नका. आता हे सगळं ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडत आहे आणि आता मला अर्थात हा विषय कळला आहे. अवघ्या तीन चार दिवसात आता निवडणूक आहे आणि पंढरपूर शहरामध्ये बैठकी आज आयोजित केल्या. त्या अनुषंगाने देखील तुम्हाला माहिती आहे की जे सत्ताधारी आहेत ते दुतोंडी आहेत आणि म्हणून एक काँग्रेस पक्षाची आता गरज आहे. मी काम करते, कामाशिवाय दुसरं मी काही करत नाही. पंधरा वर्ष मी आमदार आहे आणि आज लोकसभेची निवडणूक लढत आहे. येणाऱ्या सात तारखेला आपण ठामपणे कॉरिडॉरसाठी तरी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या सोबत कॉरिडॉरच्या विरोधात आपण उभं राहा. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे, कारण का मागचे दोन खासदार हे सक्षमरित्या काय शून्यरित्या मांडूच शकले नाही तुमचे विषय लोकसभेमध्ये.
शून्य.
ही
कॅडरची मिटिंग होती तर खासदार साहेबांना आम्ही प्रश्न विचारला की कॅडरला कुणी मागणी केली आहे, तर कॅडर चिठ्ठी दिली की माझं मौन व्रत आहे, मी काही बोलू शकत नाही म्हणून सांगितलं. बोलणारे खासदार आता आम्हाला तुम्ही आम्हाला आम्हाला भेटले आता.
लोकसभेत पण जेव्हा बसा ताई, प्रणिताताईंचं स्वागत करते. लोकसभेत पण जेव्हा त्यांचा त्यांचं बोलण्याची वेळ येते तेव्हा त्या दिवशी त्यांचं मौन असतं, म्हणून असे, आणि ते जाऊ दे, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, पण नसताना पण बोलतात ना, बोलत नाही.
काही ती काय म्हणतात माहित आहे, प्रतिकाशी करायची म्हणते पंढरपूर. आता लोकांनी घर पडून काय करणार? हा? बरोबर आहे.
म्हणून हे एकंदरीत तुम्हाला त्रास देण्याचं कट कारस्थान आहे आणि हे प्रत्येक ठिकाणी हे चाललंय, तुमच्याच इथे नाही. बघितलं तर महापालिका नगरपालिका निवडणुका दोन वर्ष झाले घेतल्या नाहीये, प्रशासक नेमले, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी पूर्ण खोळंबला, कोलाप झालाय.
नाही.
म्हणून आता काँग्रेस गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण आणि बीजेपी. काँग्रेस असताना एकंदरीत लोकांबद्दल तळमळ होती, लोकांचे विषय ऐकायची मन मानसिकता होती, पण यांचं काय नाही, यांचा हम बोले सो कायदा अशी एक प्रकारची यांची मानसिकता आहे, हुकुमशाहीची मानसिकता आहे, दमदाटी करण्याची मानसिकता आहे. लोकांमध्ये उतरून लोकांची लोकांचं मन ऐकून घेऊन लोकांची त्या पद्धतीत काम करणं हे भाजपचं कधीच ते त्या प्रकारची कार्यपद्धत नाही आहे. म्हणून काँग्रेस महत्त्वाचा आहे. आणि तुमची लेक या नात्याने मी शब्द देते की मी हा प्रश्न, हा विषय सोडवणारच. आज प्रणिताताई देखील इथे आहेत, भगीरथ दादा आहेत आणि आताच नानांचा उल्लेख या ठिकाणी केला की नानांनी त्यावेळेस कॉरिडॉरच्या विरोधात संघर्ष केलेला, पण आपण त्यांचा संघर्ष तो वाया जाऊ देणार नाही आणि आम्ही सगळे खंबीरपणे तुमच्या सोबत आहोत. पण परिवर्तन अटल आहे, परिवर्तन घडवून आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे जर आपल्याला कॉरिडॉर नको येतो. कारण का तुम्हीच आता तुमच्या बोलण्यामध्ये आलं की जे सत्ताधारी आहेत ते कॉरिडॉर करण्याच्या पक्षात आहे, म्हणून आपल्याला सत्ता बदलशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे, एवढं या ठिकाणी सांगते आणि आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून.
हो हो.
तिला हाताला साथ द्यायची. एक एक
ते वारकरी लोक भरतात, दोन पैसे मिळवतात. त्यांचं इतका मोठा गंभीर प्रश्न आहे, ते बोलायचं काम नाही.
नाही, ते नाही झालं, त्यांच्या
हो.
काल काल तुम्ही येणार मेसेज सुरू झाले की एनटी मेसेज सुरू झाले, कोणी मिटिंगला जाऊ नये.
संमतीने झालं पाहिजे.
काय तुम्ही आता त्यांना विचारा.
त्यांच्या त्यांच्याकडे त्याच्याशिवाय दुसरं काय आहे?
दाखव. सगळे जाऊन दाटी चालू झाले.
दबाव यंत्र चालू.
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळा आराखडा वेगळा दाखवला. आम्हाला एक दाखवता, शासनाने एक वेगळा, सोलापूर एक दाखवला त्यांनी, दुसरा एक आराखडा वेगळा दाखवला.
एवढं फसवा फसवीचं
पशु सरकार आहे.
वाचवू शकते
कोणीच नाही झालं.
मी. बाईट नाही देणार. नाही, मी दिला होता.
ताई,
हो, चला.
अध्यक्ष या पुढं, या की पुढं, ये की बाबा बाबा.
पुढे
बंधारा बांधला.
पाणी तर राखणार. हे जरा शांत बसा की.
तक्रार करून सुद्धा अधिकारी बघून सुद्धा रात्री मिटल्या फिरतात ते मुंडवडी बंधारा नेऊन टाकले.
म्हणजे वारंवार मॅडम तक्रार देतो आम्ही अं, नगरपालिकेला, पाटबंधाऱ्याला, काय दखल घेत नाही.
काही दखल नाही घेत.
सर, वाळू चोरी कायम चालू आहे.
भाविकाला यात्रा
वाळू माणसं एवढ्या आमच्या कोळी समाजानं आंदोलन केले,
वाळू चोरी.
बोला की सगळं.
की त्यांची माणसं मेले, तरी पण ऍक्शन नाही.
तरी काय? तुम्ही लेखी आणलाय काय?
नाही, आता तर नाही आणलं, मग तुम्हाला देतो आम्ही संध्याकाळी.
द्या आता एक तासात द्या, मी इथेच आहे.
काय झालंय, दोन बंधाऱ्यामध्ये पाणी असतं आणि ते पाणी.
ते मला कळला विषय. तुम्ही मला लेखी द्या, लगेच द्या एक तास.